नमस्कार मित्रांनो, आज दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी राज्यातील शाळेसंबंधीचा जी आर पडलेला आहे. आपल्या जे शाळा असतात लहान मुलांच्या, त्या सकाळी सहा सात वाजल्यापासून भरल्या जातात. यामध्ये मुलांची होणारी हेळसांड आणि त्यांचा जे बालपणचा आनंद घ्यायचा असतो त्यामध्ये बऱ्याच काही बाधा येतात किंवा सकाळची जी साखर झोप असती ती बऱ्याच लहान मुलांना भेटत नाही आणि यामध्ये त्यांचं बरंचसं बालपण हरवले जाते. त्यासाठी शासनाने एक चांगला निर्णय घेतलेला आहे. तो जी आर आज आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेला आहे. जी आरचे नाव आहे राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांनी पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग सकाळी नऊ किंवा नऊ नंतर भरवण्याबाबत. तर यामध्ये दिनांक पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता त्या कार्यक्रमामध्ये भाषणादरम्यान माननीय राज्यपाल महोदय यांनी शालेय शिक्षण विभागाला सकाळच्या सत्रातील शाळेबाबत विचारपूस केली होती. तर त्यामध्ये राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे या कार्यालयामार्फत राज्यातील विविध शाळांच्या वेळा विचारात घेऊन शाळांची वेळ बदलण्याविषयी अभ्यास करण्यात आला. सध्या सदर अभ्यास करण्यासाठी राज्यातील शिक्षणतज्ज्ञ, शिक्षणप्रेमी, पालक तसेच प्रशासनातील अधिकारी यांचे देखील अभिप्राय नोंदवण्यासाठी गुगल लिंक उपलब्ध करून देण्यात आली. गुगल लिंकवरील अभिप्राय व विविध शिक्षणतज्ज्ञ व शिक्षणप्रेमी व पालक यांच्याशी चर्चा केली असता प्राधान्याने खालील महत्त्वाच्या बाबी समोर आल्या आहेत. तर त्या कोणत्या बाबी आल्या आहेत त्या बघू आपण. यामध्ये नंबर एकची बाब आहे, राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनांच्या शाळांपैकी काही शाळा विशेषतः खाजगी शाळा भरण्याच्या वेळा या साधारणपणे सकाळी सात नंतर असल्याच्या दिसून येते. यातील दुसरी बाब आहे, आधुनिक युगातील बदललेली जीवनशैली, मन मनोरंजनाची विविध साधने, शासनातील सॉरी शहरातील उशिरापर्यंत सुरू असलेल्या ध्वनी प्रदूषण, उदाहरणार्थ वाहनाचा आवाज, विविध कार्यक्रमाच्या अनुषंगाने वाजविले जाणारे कर्कश संगीत इत्यादी अशा अनेकविध कारणामुळे विद्यार्थी रात्री उशिराने झोपतात व सकाळी लवकर शाळा असल्याने त्यांची झोप पूर्ण होत नाही, ज्याचा नकारात्मक परिणाम विद्यार्थ्याच्या शरीरा शारीरिक व मानसिक आरोग्यावर होताना दिसत आहे. यामध्ये तिसरी गोष्ट अशी आहे की पालकांच्या मते पाल्याची झोप ही सकाळी पूर्ण न झाल्याने शाळेत जाण्यास लवकर उठण्यासाठी तयार नसतात.
नंतर चार नंबरची गोष्ट आहे की सकाळी लवकर शाळा असल्याने विद्यार्थ्यांची रात्री झोप पूर्ण होत नसल्याने ते दिवसभर आळसलेले दिसून येतात. त्यामुळे बऱ्याचदा अध्ययनासाठी आवश्यक असणारा उत्साह कमी असलेला दिसून येतो, ज्याचा नकारात्मक परिणाम त्यांच्या अध्ययनावर होतो. नंबर पाच, मोसमी हवामान विशेषतः हिवाळा व पावसाळा या ऋतूमध्ये सकाळी लवकर उठून शाळेत जाणे, पावसामुळे व थंडीमुळे अनेक विद्यार्थ्यांना त्रास होतो, ते बहुधा आजारीही पडतात. नंबर सहा, सकाळी उठ सकाळी पाल्याला लवकर तयार करणे, जेवणाचा डबा तयार करणे आणि पाल्याला वेळेत शाळेत सोडणे यामुळे देखील अनेक पालकांची ओढाताण होते. नंबर सात, सकाळी लवकर भरणाऱ्या शाळेतील विद्यार्थ्यांना बस व व्हॅनद्वारे नेताना रस्त्यावरील धुके, पाऊस यामुळे अडचणी निर्माण होतात. नंतर आठ नंबरची गोष्ट आहे, यानुसार शाळेच्या वेळेत बदल करताना शहरातील शासकीय व निमशासकीय कार्यालयाच्या वेळा व शासनाच्या वेळा समांतर येणार नाहीत याची दक्षता घेणे आवश्यक आहे. अन्यथा शहर भागात वाहतुकीच्या मोठ्या समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. नंबर नऊ, यानुसार शाळांच्या वेळेत बदल करताना दोन सत्रामध्ये भरणाऱ्या शाळांनी नियोजन करताना किमान प्राथमिक स्तरावरील विद्यार्थ्यांसाठी दुसऱ्या सत्राचा विचार करावा. यातील तीन नंबरचा मुख्य मुद्दा आहे, उपरोक्त विचार उपरोक्त परिस्थितीचा विचार करताना सकाळी नऊ पूर्वी भरणाऱ्या राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांनी पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग भरवण्याच्या वेळात बदल करणे आवश्यक होते. त्यासाठी स्थानिक परिस्थितीचा विचार करून सकाळी नऊ किंवा नऊ नंतर राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग भरवण्याबाबत खालील सूचना निर्गमित करण्यात येत आहेत. तर त्या सूचना कोणत्या आहेत ते बघू आपण. यामध्ये अ, ब, क असे तीन गट पाडलेले आहेत. अ, राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या ज्या शाळांची पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथी पर्यंतचे वर्ग भरण्याची वेळ सकाळी नऊ वाजताच्या अगोदर आहे, त्या शाळांनी पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग भरवण्याबाबतची वेळ सकाळी नऊ किंवा नऊ नंतर ठेवावी. यामधील ब, शाळेच्या वेळात बदल करताना बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार कायदा दोन हजार नऊ नुसार शालेय शिक्षणासाठी अध्ययन अध्यापनाच्या निश्चित केलेल्या कालावधीत कोणतीही बाधा येणार नाही याची दक्षता संबंधित शाळा व्यवस्थापनाने घ्यावी. क, ज्या शाळेच्या व्यवस्थापनांना आपल्या शाळांची वेळ बदलणे अगदीच शक्य होत नसेल त्यांच्या अडचणी प्रकरण परत्वे संबंधित जिल्ह्याच्या शिक्षणाधा शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक प्राथमिक यांनी मार्गदर्शन देऊन सोडवण्याची तजवीज करावी. यासाठी संबंधित शाळेच्या व्यवस्थापनाने आपल्या जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक प्राथमिक यांच्याशी संपर्क साधून प्रकरण परतत्वे मार्गदर्शन घेऊन कार्यवाही करावी. या प्रकारचा हा जी आर आहे, तो आपल्याला W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर मिळेल. मित्रांनो, या प्रकारचेच नवनवीन जी आर बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.